संत गाडगेबाबा पुण्यतिथी औचित्य साधून दुर्गा इंग्लिश प्रायमरी स्कूलकडून बालविवाह मुक्त अभियान जनजागृती रॅली काढण्यात आली. शिराळा येथील दुर्गा इंग्लिश प्रायमरी स्कूल मस्के भवनात गाडगेबाबा पुण्यतिथी औचित्य साधून स्वर्गीय रामभाऊ टेबल ट्रस्टद्वारा सर्वप्रथम शहीद अण्णासाहेब राऊत यांच्या प्रतिमेचे पूजन व माल्यार्पण करून नुकतेच जिल्हाधिकारी सरांनी दिलेल्या माहितीनुसार गावातून बालविवाह निर्बंध ठेवण्यासाठी विद्यार्थ्यांद्वारा गावातून जनजागृती रॅली काढण्यात आली आणि ठिकठिकाणी यावर माहिती देण्यात आली. मुलीचे वय 18 वर्ष आणि मुलांचे वय 21 वर्ष झाल्याशिवाय कोणतेही त्यांचे विवाह करू नये. त्यामुळे स्त्रियांना आरोग्याचा धोका निर्माण होण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे असे काही घटना समोर आली तर त्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. अशी काही घटना आढळल्यास त्यांनी माहिती पोलीस पाटील, शिक्षक, अंगणवाडी सेविका, सामान्य नागरिक यांना देणे गरजेचे आहे. त्यावर कारवाई करण्यात येईल अशी जनजागृती रॅली यावेळी काढण्यात आली. दरवर्षी गाडगेबाबा पुण्यतिथीनिमित्त नवीन नवीन संदेश देणारे गोपाल गवळी, अमित गवळी, अशोकराव खाडे, अवधूत तायडे, मनोहरराव बुरंगे, राजेश भवाळू, सागर रोडे, डॉक्टर मुकुंदराव ढोणे, मोलाचे सहकार्य मुख्याध्यापक प्रवीण मोहरे, अर्चनाताई नांगे, दीक्षा मानवर, वैशाली बोरकर, मेघा चौधरी तायडे madam, Shivani Khade madam, Ghongade madam, Kadubai आदींनी यावेळी हे वक्तृत्व केले आहे. तर यावेळी मोठ्या उत्साहात संत गाडगेबाबा पुण्यतिथी महोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी सर्वांना धडेही देण्यात आले. तर अनेक विषयावर संत गाडगेबाबांचे विचार यावेळी मांडण्यात आले.